मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती आता अमित शाह यांना तोडगा सापडलाय. आणि का नाही सापडणार? त्यांच्या पाठीशी गुजरातमधल्या पटेल आरक्षण आंदोलनाचा भरभक्कम अनुभव आहे. शिवाय राजस्थानातलं गुज्जर आरक्षणाचं आंदोलनही त्यांनी चांगल्या पद्धतीने हाताळलंय. अशी आंदोलनं कशी हाताळायची हे आम्हाला चांगलं माहिती आहे असं ते संभाजीनगरमधल्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना म्हणाले होते. लोकसभेत मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे पाटील फॅक्टरमुळे भाजपला मराठवाड्यात नुकसान झालं होतं. आता विधानसभेची तयारी करताना अमित शाह यांनी भाजप कार्यकर्त्यांच्या या मागणीचा गांभीर्याने विचार तर केलाच, मात्र त्यावरती आपल्याला तोडगा सापडलाय. त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांनी लोकसभेतली मरगळ झटकून कामाला लागा असे आदेशही अमित शहांनी मराठवाड्यातल्या कार्यकर्त्यांना दिलेत. आता मराठवाड्यात भाजप नेमक्या कोणत्या तोडग्यानं वाटचाल करणार आहे हे आपल्याला या व्हिडिओतनं जाणून घ्यायचंय. लोकसभेतही जरांगे फॅक्टर काही प्रमाणात आपली मतं खाणार हे भाजपच्या ज्येष्ठांनी ध्यानात घेतलंय. त्या दृष्टीने आता मराठवाड्यात भाजप युतीच्या पक्षांसोबत काम करतंय. अमित शाह यांना मराठा आरक्षणावरती नेमका कोणता तोडगा सापडला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मात्र त्याआधी कृपया घेऊन टाक या तुमच्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. तुमच्या आशीर्वादानं घेऊन टाकणं 11,000 सबस्क्रायबर्सचा टप्पा पार केलाय. त्यातल्या 1,000 सबस्क्रायबर्सचा टप्पा जेमतेम 6 दिवसात आम्हाला पार करता आला याचा आनंद आहे. तुम्ही सर्व घेऊन टाकचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणावरती पाहायला सुरुवात केली आहे, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. नमस्कार, मी दिलीप. ओबीसी नेते हेमंत पाटील यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत मराठा ओबीसी एकजूट दिसेल, जरांगे पाटलांशी आपण याबाबत चर्चा करणार आहोत आणि आगामी निवडणुकीत 25 आमदार मराठा ओबीसींचे निवडून आणणार असल्याचं विधान केलंय. काही दिवसांपूर्वीच जरांगे पाटील यांनी आपलं 9 दिवसाचं उपोषण मागे घेत असताना आता राजकारणात उतरून मराठा आरक्षण मिळवणार असा राज्य सरकारला थेट दिलेला इशारा. या साऱ्या पार्श्वभूमीवरती महायुतीसाठी जरांगे फॅक्टर पुन्हा एकदा डोकेदुखी ठरणार हे नक्की आहे. लोकसभेत मराठवाड्यात भाजपला मोठा धक्का मिळाला होता. पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे अशा दिग्गजांना पराभवाचं तोंड पाहायला मिळालं होतं. त्यामुळे भाजपचे कार्यकर्ते काही प्रमाणात नाराज असल्याचं किंवा हताश असल्याचं चित्र पाहायला मिळत होतं. आता मात्र कार्यकर्त्यांची नाराजी किंवा त्यांना आलेली मरगळ झटकण्यासाठी अमित शाह यांनी मराठवाडा आणि विदर्भातल्या पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेत त्यांच्याशी संवाद साधत जरांगे फॅक्टर कशा प्रकारे बाजूला सारला जाऊ शकेल याचा आढावा घेतला. काढलेल्या रेषेला छोटं करायचं असेल तर त्याखाली मोठी रेष काढावी लागते हे अमित शाह यांनी बरोबर ओळखलेलं आहे. मराठवाड्यात विधानसभेच्या 46 जागा आहेत, त्यापैकी किमान 30 जागा महायुतीच्या पारड्यात पडाव्या यासाठी अमित शाह यांनी एक प्लान आखलाय. गेल्या वर्षभरापासून मनोज जरांगे पाटील उपोषण करतायत. त्यांच्या रडारवर सातत्यानं देवेंद्र फडणवीस असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. लोकसभेत मराठवाड्यात भाजपचा झालेला पराभव कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागलाय. हाच मुद्दा कार्यकर्त्यांनी अमित शहांसमोर उपस्थित केला.
मात्र त्यावर हा विषय आमच्यावर सोडा आणि कार्यकर्त्यांनी विधानसभेच्या तयारीला लागा अशा अमित शहांनी सूचना केल्या आहेत. काय म्हणाले अमित शहा, पाहूयात. गुजरातमध्ये आम्ही अशाच प्रकारच्या आंदोलनाचा सामना केला होता. तिथे पटेल समाजाचं आंदोलन सुरू होतं. त्यामुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा आमच्यावर सोडा. तुम्ही बूथवरील मतदान वाढवण्याकडे लक्ष द्या. पक्षाच्या विजयात कार्यकर्त्यांची भूमिका अत्यंत मोलाची असते. नेत्यांच्या सोबतीनं एकजुटीनं काम करा. आपला बूथ कार्यकर्त्यांनी मजबूत करावा. आपला बूथ मजबूत असेल तर आपला विजय नक्की आहे, असं अमित शहा यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना सांगितलं. पुढच्या आठवड्यात अमित शहा कोकण आणि मुंबईतल्या जागांच्या अशाच प्रकारे आढावा घेणार आहेत. आमच्या विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जागा वाटप कसं असणार आहे त्यावरती पण एक नजर टाकूया. भारतीय जनता पार्टी 155 जागा, एकनाथ शिंदेंची शिवसेना 85 जागा, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस 42 जागा, तर इतर लहान पक्षांना 6 जागा देण्याचा निर्णय महायुतीनं एकत्रितपणे घेतलेला आहे. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आखलेली रेष लहान करायची असेल तर त्या खाली मोठी रेष काढायला लागते. हा फॉर्म्युला अमित शहांनी अंमलात आणायचा ठरवला आहे असं एकंदरीत त्यांनी ठरवल्याचं त्यांच्या कृतीतनं पाहायला मिळतंय. सध्या राज्यात मराठा, ओबीसी, धनगर अशी जातीपातीची रेष आखली गेल्याचं चित्र आहे. मग यावर तोडगा काय? तर जातीपातीची जी रेष आखली गेलेली आहे त्या रेषेला छोटं करायचं असेल तर हिंदुत्वाची रेष त्याखाली आखायला लागेल, जेणेकरून जातीपातींमध्ये विखुरला गेलेला हिंदू समाज हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती एकत्र येऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं, हिंदुत्वाचा नारा देऊन अमित शहा भाजपला मराठवाड्यात उभारी देणार का? जरांगे फॅक्टरवरती हिंदुत्वाची रेष मोठी ठरणार का? व्हा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया घेऊन टाक या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.